आपल्या महाराष्ट्रामध्ये वांगं तर भरपूर प्रकारे केलं जातं, त्याशिवाय वांग्याचं भरीतही अनेक प्रकारे केलं जातं. असं झणझणीत आणि चटपटीत झटपट होणारं वांग्याचं भरीत कसं बनवायचं हे आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, सोनालीज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर वांग्याचं भरीत बनवण्याकरता मी येथे अशी मध्यम आकाराची वांगी घेतलेली आहेत, जेणेकरून मला भाजायला ती सोपी पडतील. तुम्हाला जशी हवी तशी वांगी तुम्ही घेऊ शकता. सर्वात आधी आपल्याला वांग्याच्या देठाची ही जी साल असते ही पूर्णपणे काढून टाकायची आहे, जेणेकरून ते वांगं व्यवस्थित भाजलं जाईल, नाहीतर ती साल भाजल्यावर खूप कठीण जाते काढायला. इथे मी अशा प्रकारे सर्व वांग्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता एका वाटीमध्ये घ्यायचं आहे गोडे तेल आणि हे गोडे तेल आपल्याला सर्व वांग्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. वांग्यांना गोडे तेल लावण्याचा फायदा असा की ते भाजल्याच्या नंतर त्याची साल व्यवस्थित निघते. मी इथे ब्रशच्या साहाय्याने लावत आहे. तुमच्याकडे ब्रश नसेल तर तुम्ही हाताने लावलं तरी काहीही हरकत नाही, उत्तम लागतं, तसंही चालतं. तर आता ब्रशच्या साहाय्याने एक एक करून सर्व वांग्यांना मी इथे तेल लावून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता सगळी वांगी मी व्यवस्थित तेल लावून तयार करून घेत आहे. याला मी टोचवून घेत नाहीये, तुम्हाला जर हवं असेल तर वांगं टोचवून घ्या. मी डायरेक्टली असंच भाजते, कारण मला थोडी थोडी साल आवडते भरतामध्ये. तुम्ही वांगं न टोचवता असं जर भाजलं तर आपण असं पण ते जेव्हा निवडतो, त्याची साल काढतो, त्यावेळेस ते किडकं आहे का हे पाहूनच भरीत करतो. तर आता ही सगळी वांगी तेल लावून तयार झालेली आहेत. आता ही भाजायला घेऊयात. वांगं भाजण्यासाठी माझी ट्रिक अशी आहे की तुम्ही गॅसवर असं उभं वांगं ठेवायचं आहे. असं उभं वांगं ठेवलं आणि गॅस पेटवला की ते वांगं जे आहे ते चारी बाजूने व्यवस्थित भाजलं जातं. आपण जर वांगं आडवं ठेवलं किंवा दोन तीन वांगी जाळीवर वगैरे ठेवली तर त्याला ना सारखं उलटं पालटं करावं लागतं आणि नीट भाजत नाही. अशा पद्धतीने गॅसची आच चारी बाजूने लागते आणि वांगं अगदी उत्तम पद्धतीने भाजलं जातं. शिवाय वेळही कमी लागतो. तुम्हाला घाई असेल तर अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही गॅसवर दोन वांगी ठेवून अगदी दोन ते तीन मिनिटात हे वांगं भाजून तयार होतं. बघा तुम्ही बघू शकता चारी बाजूने हे वांगं व्यवस्थित भाजलं गेलंय, कुठेही कच्चं नाही राहिलेलं. थोडं शेंड्याला पुढं थोडंसं भाजलं नाही तरी पण ते शिजलेलं असतं, तो तसंच घेतलं तरी हरकत नाही, त्याला वेगळं भाजायची काही गरज पडत नाही. आता हे वांगं आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ही सर्व वांगी आपल्याला एक एक करून अशीच भाजून घ्यायची आहे. साधारण सहा ते सात मिनिटांमध्ये माझी ही पाच वांगी भाजून झाली होती. आता ह्या वांग्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. वांगी थंड करा आणि मगच साल काढून घ्या. गरम गरम वांग्याची साल काढायला जाऊ नका, हाताला भाजतं. वांगी थंड करून साल काढून घेतली की आता ही वांगी आपल्याला फोडणी देऊन याचं भरीत तयार करायचं आहे. इथे ठेवलेली आहे कढई, त्यामध्ये घेतलेलं आहे गोड तेल. गोड तेल तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त घेऊ शकता. यामध्ये टाकलं जिरं, जिरं छान फुललं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की यामध्ये आपल्याला लसूण मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. तुम्हाला लाल मिरची हवी तुम्ही वापरू शकता, पण मला परतून करायचं असेल तर लसूण मिरची ठेचलेलंच वांगं आवडतं. आता यामध्ये घालायची आहे चिमूटभर हळद, हळद टाकली, थोडीशी मिक्स करून घेतली की चवीनुसार मीठ यातच ॲड करायचं आहे, कारण वांगं टाकल्यावर ते थोडंसं इकडे तिकडे राहू शकतं. आता ही वांगी मी अख्खी अशीच टाकणार आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही मॅश करून घेऊ शकता, पण मला अशीच आवडतात. याला मी ह्यातच मॅश करणार आहे, कारण असं केल्याने लसूण मिरचीची जी चव यामध्ये उतरते ती थोडी वेगळी लागते आणि फार गिळगिळीत होत नाही वांगं, असं थोडंसं साल वगैरे त्याच्यात चव व्यवस्थित लागते. आता एक भरडा दळलेला दाण्यांचा कूट मी घातलेला आहे, फार बारीक नाही. यामध्ये घालायची आहे ताजी चिरलेली कोथिंबीर आणि एवढंच टाकून हे भरीत आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता गॅसची फ्लेम मी मंदच ठेवलेली आहे आणि याच्यावर हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर आपलं झटपट दहा मिनिटात हे भरीत तयार झालेलं आहे. फार वेळही लागत नाही. तुम्हाला जर तोंडाला चव नसेल आणि झटपट काहीतरी करून खायचं असेल तर मस्त एक भाकरी करा आणि अशा पद्धतीचं भरीत करून खाऊन बघा, तोंडालाही चव येते, कोणीही नाही म्हणणार नाही, इतकं उत्तम लागतं हे. नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने वांग्याचं आपलं हे झणझणीत आणि चटपटीत भरीत तयार झालेलं आहे. चला तर मग गरमागरम सर्व करूयात. तर ही होती झणझणीत वांग्याच्या भरताची रेसिपी. ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.